सोयाबीनची गडबड, आता आपण कार्यक्रम ठेवला तरी मला माहिती आहे सोयाबीनचं आता लहान शाळेतले लेकरं जर सोयाबीन सोडायला, आता त्या मानानं मला वाटते आज भरपूर लोक आले सोयाबीनचं हे असताना. हे तुम्ही तुमची उपस्थिती माझ्यावरले प्रेम निश्चितपणे मला त्या ठिकाणी दिसतंय की आज शेतात जायला तुम्ही लहान लहान लेकरं शेतात पाठवायले किंवा सोयाबीन काढायसाठी पुन्हा पाऊस येऊ नये, पुन्हा काही येऊ नये, हवामानाचा अंदाज तिकडून वरतून सांगतात की पुन्हा पाऊस येण्याची शक्यता, आणि असं असताना सुद्धा आले, हे प्रेम निश्चितपणे या ठिकाणी मला माहीत आहे. आणि म्हणून या ठिकाणी.
परंतु पवार साहेबांचे काही मॅसेज आल्यामुळं नंतर दुसरी बैठक पवार साहेबांसोबत लोणकर व मदन आमचे अहमद विक्रम काळे साहेब आमदार यांनी मध्यस्थी केल्यामुळं भाऊंना अजित पवारकडे जाण्याचा निर्णय घेतलेला होता. परंतु हा निर्णय घेत असताना भाऊ अगोदरच काही लोक राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये त्यांनी प्रवेश केला आणि प्रवेश केल्यानंतर त्यांच्या अनेक चकरा मुंबईला झाल्या आणि त्या चक्रामध्ये त्यांनी जिल्हा परिषद, पंचायत समित्या, नगर परिषद, नगरपंचायत यांच्या ज्या तिकिटाचा जो विषय आहे महत्त्वाचा, तो विषय त्यांच्याकडे वळून घेतला आणि भाऊला शेवटी 4 जागा, 16 पैकी 4 जागा द्यायचं त्यांनी ठरवलं. आज.